राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी करता किंवा पुरणपोळी बिघडते, पुरण पातळ किंवा पुरण घट्ट होते, तर आज आपण शंभर टक्के टम्म फुगणारी गुबगुबीत पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत, ते पण स्मार्ट टिप्ससह. कणिक कशी मळावी, डाळ कशी शिजवावी, पुरण परफेक्ट झालंय का हे कसं कळेल, पोळीसाठी पुरण कसे भरावे, पोळी कशी लाटावी, कशी भाजावी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि लाईक करायला विसरू नका आणि खरंच ज्यांना गरज आहे त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी वजनी एक पाव हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. जितकी डाळ आहे तितकीच आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजे दोघं समप्रमाणात. आता वजनी प्रमाण तर झालं, वाट्यांच्या प्रमाणामध्ये बघू तर साधारण हा जो मोठा बोल आहे हे भरून हरभऱ्याची डाळ आणि तितकीच साखर घेतलेली आहे. डाळ आपण कुकरमध्ये घेऊन दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ धुत असताना एकीकडे मी चार वाट्या पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते आपण यामध्ये घालू. यामुळे काय होतं, आपलं पुरण लवकर शिजतं, आपल्याला फारसा वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर वेळ असणार तर तुम्ही अर्धा ते पाऊण तास डाळ भिजत घातली तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे चिमूटभर हळद. हळद खूप जास्त नाही घालायची आहे, फक्त किंचित सुंदर पिवळा रंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल घातल्यामुळे डाळ खूप छान मऊसूत शिजते. झाकणाला इथून आपण थोडासा तेलाचा हात लावू, त्यामुळे काय होतं, पाणी बाहेर निघत नाही. आणि झाकण लावून आधी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवू आणि दोन शिट्ट्या करून घेऊ. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून चार ते पाच शिट्ट्या आपण करून घेऊ. कुकर होतोय तोपर्यंत आपण पुरणपोळ्यांसाठी कणिक मळून घेऊ. त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी कणिक घेतली आहे. कणिक आणि मैदा मी दोघी चाळून घेतलेले आहे. म्हणजे आपण एक वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी आपल्याला एक वाटी कणिक आणि एक वाटी मैदा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ, अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. यामुळे काय होतं, पोळीला खूप छान रंग येतो. आता सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे तेलाचं मोहन. तर इथे मी थंडच तेल घेतलेलं आहे. व्यवस्थित तेल आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊ. कणकेमध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपण कणिक मळून घेऊ. आपल्याला पाणी एकदम नाही घालायचं आहे, नाहीतर कणिक एकदम सैल होऊन जाईल. आपल्याला अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालायचं आहे.
तर आपल्याला पुरणपोळीसाठी किंचित सैल कणिक मळायची आहे. आपण जी रेग्युलर पोळ्यांसाठी कणिक मळतोय आपण त्याप्रमाणे जर कणिक मळली तर पोळ्यांना तडे जातात आणि पोळ्या कडक होतात. त्यामुळे मऊ लुसलुशीत पोळी होण्यासाठी तुम्ही जितकी सैल कणिक मळणार पोळ्या तितक्या छान होतात. किंचित पाणी घेऊ आणि आपल्याला अशा अशा प्रकारे ही कणिक एकसारखी करून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, आपण थोडंसं याला तेलाचा हात लावून कणिक एकसारखी करून घेऊ. कणकेला सगळीकडून तेल लागेल अशा प्रकारे आपण व्यवस्थित एकसारखी करून घेऊ. मळलेली कणिक आपण पुरण शिजेपर्यंत अशीच राहू देऊ, झाकून ठेवू. कुकरची संपूर्णपणे वाफ जिरली आहे आणि डाळ आपण पाहू तर वा वा, अगदी खूप छान मऊ डाळ शिजलेली आहे. आता आपण डाळीमधलं एक्स्ट्रा पाणी काढून घेऊ. त्यासाठी इथे मी खाली एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती पुरणाची जाळी ठेवलेली आहे. या पाण्याला म्हणजे कट म्हणतात आणि यापासून खूप छान आमटी तयार होते. त्याचासुद्धा व्हिडिओ मी येत्या एक दोन एक दिवसामध्ये अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की पहा. थोडंसं अशा प्रकारे प्रेस करून एक्स्ट्रा पाणी काढून घेऊ, म्हणजे पुरण आपलं लवकर शिजतं. शिजलेली डाळ तुम्हाला ज्या भांड्यात पुरण शिजवायचं आहे त्यामध्ये काढून घ्यावी. आता मी इथे कुकरमध्येच पुरण करणार आहे, उगीच जास्त भांडे का करत बसायचे. डाळ चमच्याने व्यवस्थित एकसारखी करून घेऊ. बघा किती कमी मेहनतीमध्ये खूप छान पुरण शिजला, अगदी मऊसूद डाळ झालेली होती. आता यामध्ये घालूया साखर.
साखरेचं प्रमाण तुम्ही थोडं कमी किंवा जास्त करू शकता,
पण पुरणपोळी खरं सांगू का गोडच खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे गुळाचा खडा. असं म्हणतात साखरेचं नुसतं पुरण कधीच शिजवू नये, त्यामध्ये थोडासा तरी का न हो गूळ घालावा. तर आपण पुरणाचं यंत्र किंवा मिक्सरमध्ये पुरण बारीक नाही करणार आहोत, त्यामुळे हे जे पावभाजीचं मॅशर असतं त्याच्या मदतीने आपण डाळ एकसारखी करून घेऊ. किंवा डाळ व्यवस्थित शिजलेली नसणार तर तुम्ही मग मिक्सरमध्ये बारीक करून
साखर घालून शिजवले तरी चालेल.
आता गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला पुरण शिजायला ठेवायचं आहे आणि आपल्याला सतत चाळ देत राहायचं आहे. एक दोन एक मिनटं नाही दिला तरी चालेल, पण नाही दिला तर मग पुरण खाली लागण्याची शक्यता असते. आता तुम्ही इथे बघू शकता हे पुरण पातळ आहे.
पुरणामध्ये पळी उभी केल्या असता पळी खाली पडते.
आपल्याला पुरण परफेक्ट कसं झालेलं आहे हे जर ओळखायचं असणार तर त्यासाठी मी आपल्याला अगदी साधी सोपी ट्रिक सांगणार आहे.
साधारण सहा ते सात मिनिटं झालेले आहे. साखर पूर्ण विरघळली आहे, त्यामुळे पुरण अजून पातळ झालेलं आहे. जसं जसं पुरण शिजत जाणार तसं तसं ते घट्ट होत जाणार.
साधारण पाच ते सहा मिनिटे अजून झालेले आहे. पुरण किंचित घट्ट झालेलं आहे, पण आपल्याला हवं तसं परफेक्ट झालेलं नाही आहे. आपण चेक करूया. बघा, पळी उभी केल्यानंतर ही पडत आहे, म्हणजे पुरण आपलं परफेक्ट झालेलं नाही आहे. आपल्याला पुरण किती शिजवायचं आहे, तर पुरण आपल्याला इतपत शिजवायचं आहे की त्यामध्ये अशा प्रकारे पळी उभी केल्यास अशी उभी राहायला पाहिजे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत आणि सतत चाळ देत पुरणाचा गोळा म्हणजे पळी उभी होईल तिथपर्यंत आपण याला शिजवून घेऊ. अजून एक पाच सहा मिनटं झाले आहे आणि पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला याला सतत चाळ देत राहायचं आहे.
आता यामध्ये अर्ध जायफळ आणि पाच ते सहा वेलदोडे मी कुटून घेतलेले आहे, ते घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
एक चार ते पाच मिनटं पुरण मी अजून शिजवून घेतलेलं आहे आणि परफेक्ट पुरण तयार झालेलं आहे. आता परफेक्ट सांगितलं आहे, पण आपण कसं ओळखायचं की पुरण खरंच आपलं परफेक्ट झालेलं आहे का? पुरण परफेक्ट झालेलं आहे म्हणजे ही पळी आपण अशा प्रकारे उभी केल्या असता ही पळी तुम्ही पाच ते सात मिनटं जरी उभी ठेवली तरीसुद्धा पळी खाली पडत नाही, म्हणजे आपलं पुरण एकदम परफेक्ट झालेलं आहे. ही परफेक्ट पुरण होण्याची खूण आहे. गॅस बंद करूया. तर इथे आपलं परफेक्ट पुरण बनवून तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया. आता पुरण आपण संपूर्णपणे गार करून घेऊ.
तर मिक्सरचा वापर न करता, पुरण यंत्राचा वापर न करता, पुरणाची जाळी न वापरता, पाट्या वरवंट्यावर बारीक न करता अगदी मऊ लुसलुशीत पुरण तयार झालेलं आहे.
आता आपण पुरणाची कणिक पाहू. अगदी मस्त हवी तशी कणिक सेट झालेली आहे. तुम्हाला जर इतक्या सैल कणकेच्या जमत नसणार तर तुम्ही थोडी घट्ट कणिक मळली तरी चालेल. थोडंसं तेलाचा हात लावू म्हणजे कणिक हाताला नाही चिटकणार. आता आपण पुरणपोळी करायला घेऊया. त्यासाठी इथे मी मळलेली कणिक घेतलेली आहे, साजूक तूप, तयार पुरण आणि लावण्यासाठी मैदा घेतलेला आहे. तुम्ही कणिक किंवा तांदळाची पिठी वापरली तरी चालेल. पोळ्या करण्यापूर्वी थोडंसं आपण हाताला तेल लावून घेऊ, म्हणजे कणिक हाताला चिटकत नाही. आता आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे आणि
त्याचा अशा प्रकारे पेढा बनवून घेऊ.
याला मी थोडीशी कणिक लावून घेतली आहे आणि अशा प्रकारे आपण हाताने थोडीशी खोल वाटीसारखी तयार करून घेऊ. थोडासा पुरणाचा गोळा घेऊन तुम्हाला पोळी कितपत जाड बारीक कशी हवी आहे त्यानुसार गोळा घ्यावा आणि ह्या कणकेमध्ये ठेवून ह्याला अशा अशा प्रकारे आपण प्रेस करत जाऊ. म्हणजे काय होईल, जी खालची कणिक आहे, आवरण आहे पुरणपोळीचं, ते वर येईल आणि त्याला अशा प्रकारे आपण वर हे करून घेऊ. जसं आपण मोदकाला करतो ना तसं. हाताला जर कणिक चिटकत असणार ना तर थोडीशी हाताला पिठी लावून घ्यायची आणि अशा प्रकारे असं वर करायचं आणि जी एक्स्ट्रा कणिक आहे ती आपण काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे प्रेस करून घेऊ.
नंतर आपल्याला पुन्हा याला कणिक लावून घ्यायची. अशा प्रकारे थोडंसं प्रेस करू आणि पुरणाची पोळी लाटून घेऊ. तर आपल्याला अलगद हाताने पुरणाची पोळी लाटायची, खूप जास्त जोराने नाही करायची.
आपल्याला साईडचे कडे, मध्यभाग सगळीकडे पुरण व्यवस्थित पसरल्या गेलं पाहिजे. या प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी सोपी आहे, काही कठीण नाही आहे. बघा, मस्त आपली पुरणपोळी लाटून झाली आहे. इथे एकीकडे मी इथे तवा तापायला ठेवलेला आहे, त्याला आपण थोडंसं साजूक तूप लावून घेऊ, म्हणजे काय होईल, आपली जी पुरणपोळी आहे ती चिटकणार नाही. अलगद हाताने पुरणपोळी अशा प्रकारे मी हातावर घेतलेली आहे आणि हिला आपण अशा प्रकारे तव्यावर सोडू.
पोळी होते तोपर्यंत आपण सेम प्रोसेसने दुसरी पोळी लाटून घेऊ. कणिक घेऊ, त्यामध्ये पुरण भरू आणि हलक्या हाताने पोळी लाटून घेऊ.
आता हे बघा, पोळी तुम्ही बघू शकतात की वरतून रंग बदललेला आहे, ओलसरपणा नाही आहे. ह्या स्टेजला आपण साईड चेंज करूया. तोपर्यंत आपण सेम प्रोसेसने ही इथे दुसरी पोळी पण लाटून घेऊ. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि आता पोळीला आपण तूप लावून घेऊ आणि साईड चेंज करूया.
वरतून पुन्हा तूप लावू,
पुन्हा साईड चेंज करूया. पुरणपोळी तयार झालेली आहे. पुरणपोळीला आपण अशा प्रकारे फोल्ड करू आणि काढून घेऊ.
याच प्रकारे आपण सगळ्या पोळ्या कणिक घेऊन त्यामध्ये पुरण व्यवस्थित भरून प्रेस करून पोळपाटावर व्यवस्थित सगळीकडे पुरण पसरेल अशा प्रकारे लाटून तव्यावरती आलटून पालटून तूप लावून छान खमंग परतून काढून घेऊ. मी आपल्याला एक पुरणपोळी दाखवते. बघा, पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे आणि पुरण अगदी मऊसूत झालेलं आहे. वाटतसुद्धा नाही आहे की आपण मिक्सरमध्ये किंवा पुरणाची जाळीचा वापर न करता हे पुरण केलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे.
एकूण या दहा पोळ्या झालेल्या आहे.
तर आहे ना अगदी सोपी पद्धत. तर तुम्हीसुद्धा या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर तुम्हालासुद्धा नक्की पुरणपोळी व्यवस्थित जमेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.